नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर नामनिर्देशन झालेलं आहे. एकूण 4 जणांची अशी नियुक्ती झाली आणि त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम यांचं नाव समाविष्ट आहे आणि त्यामुळे अर्थातच सगळ्या स्तरातून उज्ज्वल निकम यांचं अभिनंदन केलं जातं आहे आणि ते स्वाभाविक पण आहे, कारण उज्ज्वल निकम यांच्यासारख्या व्यक्तीने ज्यांनी अनेक वर्षांमध्ये आपण पाहिलं की अनेक महत्त्वाचे खटले लढवले आणि प्रामुख्याने हे सगळे खटले जे आहेत त्याच्यामध्ये ते यशस्वी ठरले. जे आरोपी होते ते प्रामुख्याने देशविघातक अशा कृत्यांमध्ये होते, अशा आरोपींविरुद्ध हे खटले त्यांनी लढवलेले आहेत आणि एक सरकारी वकील म्हणून त्यांनी योग्य न्याय समाजाला मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा हा जो काय अनुभव आहे, प्रदीर्घ असा अनुभव कायदा क्षेत्रातला, याचा उपयोग हा निश्चितपणे होऊ शकेल या उद्देशाने त्यांचं नामनिर्देशन झालेलं आहे आणि त्यामुळे त्यांना ही एक संधी राज्यसभेवर जाण्याची मिळालेली आहे. त्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या काही त्या ठिकाणी अर्थात नवीन कायदे होतील, नवीन वेगवेगळे निर्णय होतील, त्यावर बोलण्याची, त्यावर सविस्तरपणे बोलण्याची, आपलं मत व्यक्त करण्याची एक संधी त्यांना प्राप्त होईल. त्यांचा जो दीर्घ अनुभव आहे त्याचा त्या ठिकाणी उपयोग होऊ शकेल. पण हे होत असताना अर्थातच एका बाजूला जशी कौतुकाचा वर्षाव त्यांच्यावर होतोय, प्रशंसा केली जाते, त्यांना शाबासकीची थाप मिळते, तसंच अनेक लोक त्यांच्यावर टीकेचे प्रहारसुद्धा करतायत. अर्थात ही वेळ जी आहे ती योग्य नव्हे. अशा वेळेला खरं तर कौतुकच व्हायला पाहिजे आणि ते सुद्धा उज्ज्वल निकम यांच्यासारख्या व्यक्तीचं, ज्यांनी 1993चा बॉम्बस्फोट असेल किंवा 26/11चा जो काही हल्ला झाला मुंबईवरचा, अशा या महत्त्वाच्या घटनांमध्ये वकील म्हणून जी भूमिका बजावली ती किती महत्त्वपूर्ण आहे हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे अशा व्यक्तीला जर राज्यसभेवर पाठवलं जात असेल तर त्याचं कौतुकच व्हायला पाहिजे, टीका करण्याची कोणती आवश्यकताच नाही. कारण कोणतं असेल टीका करण्याचं? केवळ राष्ट्रपतींनी त्यांची नियुक्ती केली तर त्याच्यात टीका करण्यासारखं कारण काय? भारतीय जनता पार्टीची त्यांच्या झेंड्यावर ते काय तिथे नियुक्त झालेले नाहीत. अर्थात नरेंद्र मोदींनी त्यांना फोन करून त्यांचं अभिनंदन केलं, त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात येते हे सांगितलं आणि हेच उज्ज्वल निकम 2024मध्ये भारतीय जनता पार्टीकडून उत्तर मध्य मुंबईमध्ये निवडणूकसुद्धा लढली खासदारकीची. अर्थात त्यामध्ये त्यांना यश मिळू शकलं नाही.
पण म्हणून त्यांचा दुस्वास करणं, द्वेष करणं हे कितपत योग्य आहे? एक व्यक्ती ज्याच्यामध्ये काहीतरी प्रचंड अनुभव आहे कायदा क्षेत्रातला, ज्याच्यामध्ये क्षमता आहे, योग्यता आहे आणि ती त्यांनी आपल्या पेशामध्ये काम करत असताना ती दाखवून दिलेली, ही अशी व्यक्ती नाही की ज्याच्यावर काहीतरी मेहरबानी केली आहे म्हणून त्यांना राज्यसभेचं खासदारकी दिलेली, काहीतरी उपकृत करायचे म्हणून दिलेली, अशी अनेकांना मिळालेली आहे. त्यांची नावं सांगण्याची गरज नाही खरं तर. आत्तापर्यंतच्या भारताच्या इतिहासात असे अनेक लोक आहेत ज्यांची योग्यताही नव्हती पण त्यांना ही पदं मिळालेली आहेत. त्यामुळे Ujjwal Nikam यांना जेव्हा ही जबाबदारी देण्यात येते तेव्हा त्याचं कौतुकच व्हायला पाहिजे. पण अनेकांनी त्याच्यावर टीका केली. आता याच्यामध्ये सुषमा अंधारे यांच्यासारख्या व्यक्ती त्यासुद्धा टीका करतात. त्यांनी खरं तर हे पाहायला पाहिजे की Ujjwal Nikam आणि आपली बरोबरी तरी होऊ शकते का? ती योग्यता पण असावी लागते की आपण तेवढंच कर्तृत्व गाजवलेलं आहे, आपण तेवढंच काहीतरी राजकारणामध्ये करून दाखवलेलं आहे, आपण जे काही केलेलं आहे त्याच पातळीवर आपण आहोत, Ujjwal Nikam यांच्याच पातळीवर आपण पोचलेलो आहोत. तर एक वेळ आपण म्हणू सुद्धा शकतो की ठीक आहे, त्यांनी टीका केली, अर्थात करण्याची आवश्यकताच नाही, पण तरी सुषमा अंधारे म्हणतात, रंजन गोगोईंचं काहीतरी उदाहरण देतात त्या, की ते जिथे रंजन गोगोई हे जे सरन्यायाधीश होते भारताचे, ते त्यांनी जसा आपला स्वार्थ साधला तर Ujjwal Nikam यांनी असा स्वार्थ साधला तर काय त्याच्यामध्ये चूक आहे? आणि त्यांनी त्यांना भंपक सुद्धा म्हटलं. मी अशा पद्धतीची जेव्हा विधानं केली जातात तेव्हा त्यावर निश्चितपणे टीकाच व्हायला पाहिजे. आणि सुषमा अंधारे यांच्यासारख्या उबाठा गटातल्या एका उपनेत्याने अशा पद्धतीची विधानं करावी त्यावेळेला त्यांनी स्वतःची कारकीर्द सुद्धा पाहायला पाहिजे की आपण कोणत्या कारकिर्दीतून तिथे पोचलो. सुषमा अंधारे या काही प्रचंड गुणवत्ता असल्यामुळे उबाठा गटामध्ये आल्या किंवा त्या आल्यामुळे उबाठा गटाचा प्रचंड उद्धार झाला आणि एका रोपट्याचा वटवृक्ष झाला असं काय झालेलं आहे का? तसं अजिबात झालेलं नाही. किंबहुना ज्या उबाठा गटामध्ये त्या आहेत त्या शिवसेनेमधले उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे एवढंच नव्हे तर बाळासाहेब ठाकरेंवरही त्यांनी जी टीका केलेली आहे त्याचे व्हिडिओ आपण अनेक वेळा पाहिलेले आहेत. ते व्हिडिओ पाहिल्यानंतर लक्षात येतं की त्यांची काय विचारसरणी आहे या ठाकरे कुटुंबाबद्दल. आणि त्या आज त्याच पक्षाच्या उपनेत्या आहेत, त्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्याची बाजू लढवत आहेत त्या. त्यावेळेला त्यांनी स्वतः पहिला विचार केला पाहिजे की स्वार्थ कशाला म्हणतात. जो पक्ष आज हिंदुत्ववादी म्हणवतोय स्वतःला, शिवसेना उबाठा गट, त्या हिंदुत्वाबद्दल स्वतः सुषमा अंधारे यांचे विचार काय आहेत याचा एकदा विचार केला पाहिजे त्यांनी, आणि मग टीका करायला काही हरकत नाही. त्या स्वार्थ, भंपकपणा हे शब्द त्यांनी वापरताना पहिल्यांदा आपण हे शब्द बोलण्यास योग्य आहोत का, ते उचित ठरेल का, याचा विचार करायला पाहिजे. Ujjwal Nikam यांची कारकीर्द आणि सुषमा अंधारे यांची कारकीर्द याची काही तुलना तरी होऊ शकते का, याचा विचार करायला पाहिजे. पण त्यांच्यासारखे अनेक लोक आता टीका करतायत, पत्रकार सुद्धा त्याच्यामध्ये आघाडीवर आहेत. मग काही पत्रकार म्हणतायत की एका सरन्यायाधीशाचा पत्ता कापून Ujjwal Nikam यांना हे राज्यसभेचे पद देण्यात आलं. तुम्हाला जर त्यांचं कौतुक करता येत नसेल तर आपण काही लिहिलं नाही तरी काही हरकत नाहीये, पण कौतुक पण करायचं नाहीये आणि वाईट शब्दामध्ये टीका करायची ज्या व्यक्तीचा कोणता दोषही नाहीये. आणि चूक काय आहे, त्यांना राज्यसभेची जर खासदारकी मिळाली तर त्याच्यात चूक काय आहे? ते कोणते गुन्हेगार नाहीयेत की त्यांना मिळू नये, त्यांच्याकडे प्रदीर्घ अनुभव आहे. फक्त ते भाजपाकडून बोलतील याचा कशासाठी राग मानायचा आहे? मग असं असेल तर आज उबाठा गटामधल्या प्रियंका चतुर्वेदी यांचं काय योगदान आहे? त्यांच्या पक्षासाठी, देशासाठी, राज्यासाठी काय योगदान आहे सांगावं एकदा. त्यांना सुद्धा खासदारकी दिलेली आहे. संजय राऊत आज खासदार आहेत. संजय राऊतांचं शिवसेनेच्या वाढीमध्ये काय योगदान आहे? पत्रकार म्हणून ते उत्तम कामगिरी करत होते, त्याबद्दल त्यांना कदाचित राज्यसभेची खासदारकी दिली असेल, पण बाकी पक्षाच्या वाढीसाठी काय योगदान आहे हा विचार करणार की नाही?
इम्रान प्रतापगडी काँग्रेसचे आज राज्यसभेतले खासदार आहेत. कुठून खासदार झाले? महाराष्ट्रातून. ते मूळचे कुठले आहेत? उत्तर प्रदेशचे. मग त्यांचं महाराष्ट्राच्या वाढीमध्ये, महाराष्ट्राच्या विकासामध्ये काय योगदान आहे हे कोण विचारणार नाही. हेच पत्रकार विचारणार नाहीत कधी जाब की बाबा यांना कशी काय दिली तुम्ही, त्यांची तर योग्यताही नाही. पण Ujjwal Nikam यांनी तर आपला जो पेशा आहे वकिलीचा त्याच्यामध्ये यशस्वी घोडदौड केली. एका छोट्या जळगावसारख्या जिल्ह्यामधनं ही व्यक्ती आली, विशेष सरकारी वकील झाली, महत्त्वाचे खटले त्यांनी लढवले, ते जिंकून दाखवले, तिथून लोकसभेची निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आणि आता राज्यसभेवर जात असतील त्या व्यक्तीची तुम्हाला ही घोडदौड बघवत नाही का? काय नेमका त्याच्यामध्ये दोष आहे? आता जे लोक टीका करतायत हेच लोक काही दिवसांपूर्वी हिंदी मराठीचा जो काही वाद निर्माण झाला होता त्याच्यामध्ये Marathi माणसासाठी अगदी धाय मुकलून रडत होते. Marathi भाषा जी आहे तिचं कसं जतन केलं पाहिजे, महाराष्ट्रामधली Marathi जी आहे तिचा ऱ्हास होता कामा नये. मग Ujjwal Nikam कोण आहेत? ते तर गुजराती भाषिक नाही आहेत की उत्तर भारतीय नाही आहेत, ते मराठीच आहेत. मग त्या Marathi माणसाची तुम्हाला टीका, तुम्हाला ते पसंत पडलं नसेल, पोटात मळमळ होत असेल, पोटदुखी होत असेल तर ठीक आहे, कौतुक करू नका. पण एक Marathi माणूस राज्यसभेवर जातोय आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, तर ते बघवत का नाहीये हा विचार मनामध्ये येतो. किंबहुना Marathi माणूस जातोय याचं कौतुकच केलं पाहिजे, मग तो कुठल्याही विरोधी पक्षाचा असो आणखी कोणी असो, पण ते महाराष्ट्रातला एक Marathi माणूस जातोय याचं कौतुक व्हायला नको का? ते कौतुक करायचं नाही. आता याच हे जे 4 जण नामनिर्देशित झालेले त्याच्यामध्ये एक सी सदानंदन म्हणून एक खासदार होणार आहेत. आता कुठले आहेत ते? केरळचे. हे केरळचे जे खासदार होणार आहेत सी सदानंदन, हे मूळचे कम्युनिस्ट पार्टीचे, त्यांचं अख्खं कुटुंब आहे कम्युनिस्ट पार्टीमधलं, त्यांचे वडील, त्यांचे बंधू हे सगळे कम्युनिस्ट पार्टीमध्ये होते. सी सदानंदन सुद्धा तरुणपणी कम्युनिस्ट पार्टीच्या विचारधारेकडे ओढले गेले होते, आकर्षित झाले होते. पण नंतर त्यांना काही कालावधीनंतर RSSची म्हणजे हिंदुत्ववादी विचारसरणी आवडू लागली, त्याकडे ते ओढले गेले. पण ते पक्षातल्या अनेक लोकांना आवडलं नाही आणि त्यातून काय झालं तर या सी सदानंदन यांच्यावर कम्युनिस्ट पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी, कदाचित त्यांचेच सहकारी असावेत, त्यांनी हल्ला केला आणि त्यांचे दोन्ही पाय तोडून टाकले कुऱ्हाडीने घाव घालून.
आज दोन्ही पाय नसलेले, दिव्यांग असलेले असे सी सदानंदन हे RSSचं काम करतायत, हिंदुत्ववादी विचारधारा जी आहे ती जोपासतायत, पण आज त्यांना पाय गमवावे लागले. कोणामुळे? कोणत्या विचारधारेमुळे? जे लोक आज मोठे छाती पुढे काढून सांगत असतात, लोकशाहीच्या गप्पा मारत असतात, लोकशाहीचं पुस्तक, संविधानाचं पुस्तक नाचवत असतात, त्यांनी स्वतःला विचारावं की आपण लोकशाही पद्धतीने वागणूक दिलेली आहे का त्यांना? आज त्यांना राष्ट्रपतींनी नामनिर्देशित केलेलं आहे. आज ते त्या दोन्ही पाय गमावलेले आहेत त्यांनी, केवळ आपण विचारधारा बदलली म्हणून. तेव्हा याचा विचार करणं आवश्यक आहे की एखादी व्यक्ती राज्यसभेवर जाते तर त्याचं काहीतरी योगदान आहे, काहीतरी त्याने त्याग केलेला आहे, काहीतरी प्रदीर्घ अनुभव आहे, याचाही विचार करावा लागतो. महाराष्ट्रामध्ये जेव्हा भगतसिंह कोश्यारी होते त्यावेळेला 12 आमदारांची नावं पाठवण्यात आली होती, संभाव्य आमदारांची, तत्कालीन सरकारकडून महाविकास आघाडीच्या. त्यात कोण कोण होते त्यांची नावं एकदा जाहीर करा. ते सगळे विद्वान होते, महाज्ञानी होते महाराष्ट्रातले, की ते आल्यामुळे महाराष्ट्राचा प्रचंड विकास झाला असता. ती नावं जाहीर करा. त्यासाठी किती आकांडतांडव झालं होतं, कोश्यारींवर किती टीका झाली होती, कोश्यारींनी त्याला मान्यताच दिली नाही शेवटपर्यंत. असं काय त्या नावांमध्ये होतं, काय आक्षेप होते नावांबद्दलचे, ते सांगितलं पाहिजे आणि मग Ujjwal Nikam यांच्याबद्दल बोललं पाहिजे. तेव्हा याच्यामध्ये फक्त दिसते ती पोटदुखी, मळमळ, प्रचंड द्वेष. एक Marathi माणूस जो आज वकील म्हणून, विशेष सरकारी वकील म्हणून ज्याने स्वतःला लोकप्रिय केलं स्वतःच्या कामगिरीच्या जोरावर, देशहिताच्या बाजूने त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला, त्यांनी कधी अशा आरोपींच्या केसेस लढवलेल्या नाहीत आणि त्यातून ते लढवू पण शकले असते. असे अनेक वकील आहेत जे अशा आरोपींच्या केसेस लढवतात, त्याच्यातून त्यांना लोकप्रियता पण मिळते, भरपूर धनलाभ सुद्धा होत असतो. ते काम त्यांनी केलेलं नाही. किंबहुना समाजाला न्याय मिळेल, जे खरोखरचे पीडित आहेत त्यांना न्याय मिळेल ही भूमिका घेतली, मग त्या व्यक्तीचं कौतुक व्हायला नको.
मग म्हटलं जातं की वकील आहेत तर त्यांनी कशाला राजकारणात यायला पाहिजे, त्यांना कशाला संधी द्यायला पाहिजे, न्यायाधीश वकील यांना कशाला संधी मिळावी. कलाकारसुद्धा राजकारणात उतरतात, उद्योगपती उतरतात, मग वकिलांनी काय घोडं मारलेले, त्यांनी उतरावं. मग कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, मनीष तिवारी ही सगळी राजकारणी माणसं ही मूळची वकीलच आहेत आणि ती अजूनही वकिली करतायत. त्याच्याबद्दल मात्र कोणी शब्द काढत नाही. पण Ujjwal Nikam आले की लगेच आपल्याला आठवतं, नियम, अटी, शर्ती या सगळं आठवायला लागतं. तेव्हा हा ढोंगीपणा याच्यातून उघड होतो. त्या Ujjwal Nikam यांची निवड अगदी योग्य आहे आणि ते त्या पद्धतीने त्यांच्या अनुभवाचा उपयोग करतील, आपली बाजू मांडतील, याबद्दल कोणतीही शंका नाही. तुम्हाला सगळा विषय कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.